अर्धापूर तालुक्यातील भोकर फाटा पुलावर आपण पाहू शकता या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे आणि एक जण अडकलेला आहे, जखमी आहे. या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत आहेत, आपण पाहू शकता. या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची ॲम्ब्युलन्स सुद्धा आलेली आहे. महामार्ग पोलीस चौकीची सुद्धा ॲम्ब्युलन्स आलेली आहे, आपण पाहू शकता. हा खूप भयानक अपघात झालेला आहे. डिझेलच्या टँकर आणि ऊसाच्या ट्रॉलीचा या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि नंतर येऊन दुसऱ्या एका डिझेलच्या टँकरने ट्रॅक्टरला मोठ्या प्रमाणामध्ये धडक मारलेली आहे पाठीमागून. या ठिकाणी पाहू शकता पूर्ण डिझेल हे रस्त्यावर आलेले आहे, पूर्ण डिझेल हे पाहू शकता, पूर्ण डिझेल हे रस्त्यानं वाहत आहे. पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत आहेत. महामार्ग पोलीस तसेच अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करत आहेत. जो इसम अडकलेला आहे या गाडीमध्ये आपण पाहू शकता, त्याला काढण्याचे शक्तीचे प्रयत्न चालू आहेत. महामार्ग पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, युवा तरुण, अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी.
हे ऊसाच्या ट्राल्या पाहू शकता आपण कशा पलटी झालेल्या आहेत आणि हे पाठीमागून येऊन दुसऱ्या एका टिप्परनं टँकरनं या ठिकाणी डॅश मारलेला आहे. भारत पेट्रोलियम. फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा आलेली आपण पाहू शकता. अग्निशामक दलाचे कर्मचारी.
ए रुको रे, कुठे गेला?
लावा बाकीचे.
हो हो हो, नेट बंद आहे भाऊ, टेन्शन घेऊ नको. नेट इथं आमच्याच आधीच पैसे नाही त्याच्यात.
तिकडून जाय.